Palghar जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यात असलेल्या पोशेरा येथील मोरघ्याचा पाडा येथे दोन शेतकऱ्यांच्या भाताच्या भाऱ्यांचे आग लागून मोठे नुकसान झाले आहे. आग कशामुळे लागली याचे कारण अजून समोर आले नाही, मात्र शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. देविदास शांताराम दोंडगे यांचे 30 ते 32 भारे, तर सीताराम जगन्नाथ नडगे या शेतकऱ्याचे 73 भाताचे भारे आणि 45 वरईचे भारे जळून खाक झाले आहेत. आग लागल्याची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले होते व आग आटोक्यात देखील आणली, परंतु तोपर्यंत मोठे नुकसान झाले होते. आधीच अवकाळी पावसाने बळीराजाला झोडपल्याने संकटात असताना आता भाताच्या भाऱ्यांना आग लागल्याने पीडित शेतकरी संकटात सापडला आहे.
पाणी घ्या, पाणी.
पाणी नाही ना.